आपण पाहत आहे M24 news.
आष्टा शहरात गणेश डेव्हलपर्स यांचा रो हाऊस हा पहिला प्रोजेक्ट. आष्टा नगर परिषद माजी उपनगराध्यक्ष विशाल शिंदे. आष्टा शहरात प्रथमच रो हाऊस 2BHK बंगलो प्रोजेक्ट साकार होत असून शहरातील व बाहेरील नागरिकांना याचा चांगला फायदाच होणार आहे. श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्सच्या तरुणांनी एक चांगले पाऊल उचलले असून त्यांची धडपड व चिकाटी व प्रामाणिक काम करण्याची वृत्ती पाहून इथून पुढे त्यांना नगरपालिका किंवा इतरही ठिकाणी मदतीसाठी त्यांच्या कायम पाठीशी राहण्याचे आश्वासन देत आष्टा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष विशाल विलासराव शिंदे यांनी या तरुण उद्योजकांना शुभेच्छा दिल्या. आष्टा इस्लामपूर रोडवरील महाबीच समोरील क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा येथे एलिगन्स व्हिला 2BHK बंगलो प्रोजेक्टच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी विशाल शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या दरम्यान ते बोलत होते. यावेळी औदुंबर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी संस्थापक अमोल राजाराम सूर्यवंशी, औदुंबर क्रेडिट सोसायटी चेअरमन विशाल विलास सूर्यवंशी, तसेच अंकलखोप विकास सोसायटीचे माजी चेअरमन सुदीप दुर्याप्पा गडदे, संचालक बाजार समिती पलूस, तसेच औदुंबर क्रेडिट सोसायटी व्हाईस चेअरमन उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे विशाल शिंदेसह मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून, कुदळ मारून एलिगन्स व्हिला बंगलो प्रोजेक्टच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्सचे पदाधिकारी, हितचिंतक उपस्थित होते. या बंगलो प्रोजेक्टच्या माध्यमातून नागरिकांना राष्ट्रीयकृत बँक कर्ज सुविधाबरोबर अंतर्गत उत्कृष्ट सुविधा देण्याचा आमचा मानस असल्याचे या प्रोजेक्टचे डेव्हलपर्स किशोर ननावरे यांनी सांगितले.
श्री गणेश डेव्हलपर अँड बिल्डर्स या माध्यमातून आम्ही आष्टा नगरीमध्ये आज या ठिकाणी बंगलो प्रोजेक्टचा एक शुभारंभ केलेला आहे. यामध्ये पलूसमध्ये आम्ही कन्याशाळा रोडला 50 बंगल्यांची स्कीम आम्ही आता डेव्हलप केली. आता त्या ठिकाणी पजेशनला पूर्णपणे ती स्कीम आलेली आहे आणि या आष्टा नगरीमध्ये आता एक आम्हाला तुमच्या या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली आहे. आम्ही 100% विश्वासाने एक चांगल्या पद्धतीचं आम्ही या ठिकाणी बांधकाम लोकांना देणार आहोत. यामध्ये 1 गुंठा जागा आणि त्यामध्ये 1000 स्क्वेअर फूट, 1050 स्क्वेअर फूटचं बांधकाम अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तर या ठिकाणचं असणारं बँकेची सोय या ठिकाणी आपली उपलब्ध आहे. या राष्ट्रीयकृत बँकांची पण सोय या ठिकाणी आहे आणि आपण चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी येऊन या ठिकाणी बघावं आणि एक लोकेशन चांगल्या पद्धतीचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणचं कामाचा दर्जाही चांगला आहे. या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं एक काम आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर अवश्य आपण एक वेळ भेट द्या आणि आपला स्वप्नातील जो बंगला आहे तो आमच्याकडून आम्हाला तुमच्या त्या स्वप्नाच्या बंगल्यातील काम करण्याची संधी आम्हाला मिळावी. धन्यवाद.